अबोली या मालिकेच्या एकोणतीस जूनच्या भागामध्ये श्रेयस अबोलीला कॉल करतो. अबोलीला कॉल केल्यावरती श्रेयस तिला म्हणतो, मी हेच सांगायला तुला फोन केला होता की मी जज साहेबांची केस घेतोय. यावरती अबोली म्हणते, ठीक आहे श्रेयस, तू त्यांची केस घे. यावरती श्रेयस म्हणतो, मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय की जज साहेबांना मी गेली दहा वर्ष ओळखतोय. जज साहेब कोणताही चुकीचा प्रकार करतील असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे अबोली, तू ही केस लढू नये असं मला वाटतं. यावरती अबोली म्हणते, हे बघ श्रेयस, माझा सुमीवरती तितकाच विश्वास आहे जितका तुझा जज साहेबांवरती. त्यामुळे तू मला काहीही सांगितलंस ना तरीसुद्धा मी हे काही ऐकणार नाही आणि मला मला माझ्या पद्धतीने केस लढू दे. याच्यावरती श्रेयस म्हणतो, मला माहिती होतं अबोली की तू असंच बोलणार, पण मी माझ्या परीने एक प्रयत्न केला. फोन ठेवल्यावरती अबोली अंकुशला म्हणते, सर म्हणजे हा केस लढतोय श्रेयस, म्हणजे जे देशपांडे साहेबांनी त्यांना केस दिले. यावरती अंकुश म्हणतो, हो, आणि हे त्यांनी सांगायला तुला कॉल केला होता? अबोली म्हणते, हो सर. अंकुश म्हणतो, हा वकील न खूप निष्णात आहे बरं का, तो काहीही करून त्यांना देशपांडेंना निर्दोष सोडवण्याचा प्रयत्न करेल. यावरती अबोली म्हणते, सर पण तो निष्णात जरी असला ना तरी तो सत्याची साथ देणार आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये तो न म्हणजे तो त्याला जर का आपण समजवलं ना की सुमी खरी आहे, जज साहेबच खोटे आहेत, तर तो आपली नक्की मदत करेल. अंकुश म्हणतो, ठीक आहे, आधी आपण तर पुरावे गोळा करूया, मग त्याला समजवूया. असं म्हणत अंकुश आता अबोलीला शांत राहा, उद्या केसचं व्यवस्थित स्टडी कर असं सांगतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रमाची लगबग चालू असते. अबोली केस लढायला जाणार म्हणून पटापट सगळं उरकून घ्यायचं तिचं चालू असताना तिच्या हाताला चटका बसतो. त्यावरती आता तिला मनवा म्हणते, काकी काय झालं, तू कशाला, मी करते ना सगळं. यावरती आता रमा म्हणते, अगं नको, राहू दे. रमाच्या मनामध्ये धाकधूक असते. तितक्यात अबोली तयार होऊन कोर्टात जाण्यासाठी येते आणि ती म्हणते, आई काय झालं, म्हणजे तुम्ही अशा अस्वस्थ का दिसताय? यावरती रमा म्हणते, माझं मन खरंच खूप अस्वस्थ आहे. अबोली तू ही केस मागे घे ना, इतका मोठा माणूस आणि त्याने या सगळ्यामध्ये हे करतोय तर आपल्याला म्हणजे तुला तुला या सगळ्याचा खूप वाईट परिणाम भोगावा लागेल. यावरती अबोली म्हणते, आई नाही, तुम्ही तर माझी स्ट्रेंथ आहात, तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, तुमच्याच आशीर्वादाने मला पुढे जाण्याचं बळ मिळणार आहे. आणि तुम्हीच जर का अशा खचलात, तुम्हीच जर का मला असं म्हटलात तर मग मी कुणाकडे जाणार आहे? असं म्हणत अबोली रमाला खंबीरपणे आशीर्वाद द्यायला सांगते. रमा म्हणते, हो बाळा, मी जराशी थोडीशी तुझ्या काळजीमुळे बहेकले होते, पण खरं सांगू का तर खरंच माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, तू लढ आणि या सगळ्यामध्ये ही केस जिंकूनच ये.
असं म्हणत रमा आता अबोलीला समजवत असते आणि त्यानंतर अबोली केस लढण्यासाठी निघते सुद्धा. निघताना रमा तिला आशीर्वाद देते आणि तुला यशच मिळू दे. मग अंकुश अबोलीला म्हणतो, चल अबोली आपल्याला जायचं आहे. आणि त्यानंतर मग मात्र पोलीस स्टेशनवरून येता येता अबोलीला थोडासा लेट होतो. अंकुश म्हणतो, ते सगळं जमवा जमव करेपर्यंत थोडा लेट झालाय, पण ठीक आहे, अगदीच काही उशीर नाही, जज साहेब आलेले नसतील अजून. असं म्हणत अंकुश अबोली कोर्टामध्ये एंटर करणार तर अबोलीला मोर्चा अडवतो. अबोली शिंदे हाय हाय, अबोली शिंदे हाय हाय, एका निरपराध व्यक्तीवरती तुम्ही असं विचार करू शकत नाही, ती आम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की तुम्ही असा आरोप कराल, खरंच तुम्ही खूप मोठी चूक केली. असं म्हणत अबोलीला आता मात्र खूप काही बोलत तिच्यावरती हल्ला केला जातो. अंकुश त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतो, पण ते लोक अंकुशला पण जुमानत नाहीत. अंकुशला सुद्धा न जुमानता ते आता अबोलीवरती हल्ला करण्यासाठी येतात. अंकुश त्यांना थांबवत असतो, पण ते काही थांबत नाहीत. मग त्याच वेळेला अबोलीला वाचवण्यासाठी येतो तिकडे श्रेयस. श्रेयस येतो आणि तो म्हणतो, काय चाललंय तुम्ही, म्हणजे कोर्टाच्या बाहेर उभं राहून तुम्ही हिंसा करताय, या सगळ्यामध्ये जर का अबोली मॅडमना काही झालं तर तुम्ही सुद्धा बाराच्या भावात जाल, तुम्हाला कळतंय का, आणि हे आपलं काम नाही आहे. असं म्हणत त्या जमावाला शांत करण्याचं काम श्रेयस करतो आणि त्या जमावाच्या तो तोंडेतून अबोलीची सुटका करतो. आणि नंतर सगळेजण आता मात्र इकडे येऊन बसतात आणि जज साहेबांची वाट पाहत असतात. तोपर्यंत अबोली म्हणते, thank you Shreyas. यावरती श्रेयस म्हणतो, thank you काय, अगं जे काही योग्य होतं तेच मी केलेलं आहे, म्हणजे त्यांनी तुझ्यावरती अशा पद्धतीने हल्ला करणं हे चुकीचं होतं. हे बोलत असताना अबोलीचं लक्ष श्रेयसकडे जातं. श्रेयसकडे ज्यावेळेला लक्ष जातं, श्रेयसच्या हातामध्ये काळी फीत बांधलेली असते. अबोली म्हणते, हे काय आहे? यावरती आता श्रेयस म्हणतो, निषेध, म्हणजे जज साहेबांवरती तू जो आरोप केलायस ना तो सगळ्यांनाच मान्य नाहीये, त्या सगळ्यांनी अशा काळ्या फिती बांधल्यात. याच्यावरती अबोली म्हणते, मग तरीसुद्धा मला त्या लोकांच्या तावडीतून तुम्ही वाचवलं. श्रेयस म्हणतो, ती वेगळी गोष्ट आहे, ते लोक करत होते ते पण चुकीचं आहे, तू करतेस ते चुकीचं आहे, पण त्याबद्दल माझा निषेध ही काळी फीत आहे. अबोली म्हणते, पण ही काळी फीत तुझी नक्कीच उतरवेन मी. असं म्हणत अबोलीसुद्धा चॅलेंज एक्सेप्ट करते. इकडे आता कोर्टामध्ये सगळेच जण केसची वाट पाहत असताना तिकडे देशपांडे म्हणजे एक्स आता जज येतात आणि ते आल्यावरती पण सगळेजण उठतात. अबोली मात्र काही उठत नाही आणि त्यावरती जज साहेब मोठेपणाचा आव आणत म्हणतात, कसं आहे ना, आत्ता मी काही जज नाही आहे, प्लीज तुम्ही माझ्यासाठी उठण्याचं खरंच काही कारण नाही आहे, प्लीज तुम्ही माझ्यासाठी उठू नका. अबोली काही उठत नाही. तोपर्यंत अंकुश एका कॉन्स्टेबलला घेऊन येतो आणि त्याच वेळेला आत्ता नवीन अपॉइंट केलेले जज साहेब येतात. मग अबोली उभी राहते आणि आता केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती सगळ्यात पहिले ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी आता इकडे श्रेयसला बोलवलं जातं. श्रेयसला बोलवत असताना इकडे कुजबूज मात्र चालू असते. काय अबोली वकील आहेत, म्हणजे इतकं मोठं धाडस कोण करतं आणि ते पण एका देवमाणसावरती आरोप करण्याचं, काही नाही, यांची वकिली रद्द होणार इतकं मात्र नक्की, असं म्हणत अबोलीबद्दल एकच चर्चांना उधाण आलेलं असतं. त्यावरती मग मात्र आता इकडे जज साहेब म्हणतात, देशपांडे सर, खरं तर तुम्ही मला सिनियर, तुमच्या विरोधात अशी ही किंवा तुमच्या ह्याच्यासाठी ही केस मला लढावी लागते यासारखी दुसरी शर्मेची गोष्ट नाही. यावरती मग मात्र देशपांडे म्हणतात, नाही, इथे मी जज नाही आहे, मी इथे एक फक्त आरोपी आहे आणि तुम्ही मला आरोपीसारखं सगळ्यांनी ट्रीट करावं असं मी म्हणतो. असं म्हणत मोठेपणा घेत देशपांडे आता मात्र आपण किती सज्जन, आपण किती सोज्वळ हे सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ते म्हणतात, खरं तर आर अबोली मॅडमनी माझ्यावरचे आरोप सिद्ध करावे, पुराव्यासकट सिद्ध करावे, नाहीतर उगाचच कोर्टाचा वेळ याच्यामध्ये वाया जात आहे, असं म्हणत आता इकडे जज साहेब अबोलीला सांगतात. अबोली म्हणते, माझ्याकडे पुरावा आहे आणि मी पुराव्यानिशी सगळं सगळं सिद्ध करणार, असं म्हणत अबोलीसुद्धा आता हट्टाला पेटलेली असते. अबोलीचा हट्ट इकडे जज साहेबांचं, मग मात्र श्रेयस उठतो. श्रेयस म्हणतो, या सगळ्यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाचा साक्षीदार बोलवायचा आहे, ते म्हणजे भूषण सावकाराची पत्नी, असं म्हणत श्रेयसने भूषण सावकारांच्या पत्नीला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये बोलवलेलं असतं. आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये भूषण सावकाराची पत्नी आल्यावरती आता मात्र श्रेयस म्हणतो, मला तुम्ही सांगा की हे जज साहेब यांना याच्या आधी तुम्ही कधी पाहिलंय का, किंवा भूषण सावकाराशी भेटल्याचं तुम्हाला आठवतंय का, किंवा अजून काहीही गोष्टी यांच्याबद्दलच्या. यावरती भूषण सावकाराची बायको म्हणते, नाही नाही, म्हणजे यांना तर मी इथे कोर्टात ज्या वेळेला केस सुरू झाली ना तेव्हा पहिल्यांदा बघितलं. श्रेयस म्हणतो, नाही तुम्ही नीट आठवा, म्हणजे हे कधीतरी भूषण सावकाराला भेटायला आले होते का, भूषण सार सावकाराचा आणि यांचा काही पैशाचा संबंध होता का, किंवा दुसरा काही वेगळा संबंध जमीन जुमल्याबद्दल, तुम्ही नीट सगळं आठवा आणि सगळं कोर्टासमोर सांगा. यावरती आता ठामपणे ती सांगायला लागते, नाही नाही, म्हणजे असा यांचा आमचा संबंध कधी आलाच नाही, मी ह्यांना पाहिलंच नव्हतं तर कधी, असं म्हणत ती आपल्या गोष्टीवरती ठाम असते. यावरती श्रेयस म्हणतो, जज साहेब या सगळ्याची नोंद घ्यावी, म्हणजे जज साहेब तुम्ही सांगा, देशपांडेंनी खून करण्यासाठी मोटिव्ह हवे की नको काहीतरी, काहीही मोटिव्ह नसताना उठसूट कोणी कोणाचा खून करत नाहीये आणि तो मोटिव्ह असण्यासाठी त्यांचा काहीतरी संबंध तर हवे, बिना संबंध असताना इतकी मोठी व्यक्ती या सगळ्यामध्ये का अडकेल, हे सुद्धा तुम्ही नोंद करून घ्यावी. आणि आता या सतत ओरडून सांगत आहेत की यांचा आणि भूषणचा आणि जज साहेबांचा काही काही संबंध नव्हता त्याची सुद्धा नोंद व्हावी. असं म्हणत आता मात्र इकडे श्रेयस मराठे यांनी अचूक पॉइंट मांडत या सगळ्यामध्ये भूषण सावकारांना भूषण सावकार आणि इकडे देशपांडे यांचा काही संबंध नाही हे सिद्ध केल्यावरती जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम आता तुमची वेळ आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये नक्कीच सांगू शकता की काय घडलं होतं आणि तुमच्याकडे काय पुरावा आहे. असं म्हणत अबोलीला पुरावा आता जज साहेब मागतात. अबोलीकडे पुरावा मागितल्यावरती अबोली म्हणते, मला सगळ्यात महत्त्वाची साक्ष काढायची आहे सुमीची, म्हणजे मी सुमीची साक्ष काढू इच्छिते. यावरती आता श्रेयस म्हणतो, सुमीची साक्ष काढायला मागच्या वेळेला सुमीने मी स्वतःच मी स्वतःच खुनी आहे हे कबूल केलं होतं, हे तुम्ही विसरलात का अबोली मॅडम? यावरती अबोली म्हणते, मी हे विसरले नाही, पण श्रेयस मराठे तुम्ही कदाचित हे विसरला असाल की तुम्ही सुमीला या सगळ्यामध्ये भाग पाडलं होतं स्वतःवरती आरोप घेण्यासाठी. तुम्ही सुमीला खूप काही असं गडबड गडबड केलीत की जेणेकरून सुमी स्वतःवरती हा आरोप घेण्यासाठी सिद्ध झाली आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही सुमीला हे केलं की तिने हा आरोप स्वतःवरती घ्यावा म्हणून ती गडबडली आणि म्हणून आरोप स्वतःवरती घेतला. त्यामुळे सुमीने काहीही केलेलं नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुमीने या सावकाराला म्हणजे यांना तिकडे पाहिलेलं आहे याचा पुरावा आहे की त्यांच्या कानामागे असलेली खूण. यावरती जज साहेब म्हणतात, खूण? काय बोलताय तुम्ही? तितक्यात अंकुशला महत्त्वाचा कॉल येतो. अंकुश म्हणतो, जज साहेब मला महत्त्वाचा सिनियरचा कॉल आलाय, मी जरा कॉल रिसीव्ह करू का? यावरती जज साहेब म्हणतात, ठीक आहे जा तुम्ही. अंकुश बाहेर जातो. अबोली म्हणते, हो. ज्या वेळेला सावकाराच्या खोलीमध्ये सुमी बंद होती त्यावेळेला सुमीने खून करणाऱ्या माणसाच्या कानाखाली ही खूण पाहिली होती आणि ही खूण जज साहेबांच्या कानाखाली आहे असं म्हणत अबोलीने आता मात्र आपलं स्टेटमेंट दिलेलं असतं. अबोलीच्या या स्टेटमेंटवरती जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम हा पुरावा होऊच शकत नाहीये, म्हणजे अशी खूण कुणाच्याही कानामागे असू शकते ना, तुम्ही हा पुरावा कसा म्हणू शकता? असं म्हणत अबोलीला जज साहेब खोडून काढतात. तितक्यात अंकुश येतो आणि आता कॉन्स्टेबलला सांगायला लागतो, हे बघ म्हणजे या सगळ्यामध्ये ना मला पटकन बाहेर जावं लागतंय, आपल्या मोठ्या साहेबांनी मला बोलवलेलं आहे, मोठ्या साहेबांनी बोलवल्यामुळे मी जातोय. आता मात्र जज साहेब चिडतात, अंकुश शिंदे कोर्टाचे नियम तुम्हाला पाळता येत नाहीत का? या सगळ्यामध्ये तुम्ही कोर्टाचा अवमान करताय, ही गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही का? अंकुश म्हणतो, सॉरी सर, मला कोर्टाचा अवमान करण्याची अजिबात हे नव्हती, पण ना मला माझ्या सिनियरचा कॉल आलाय आणि त्याच्यामुळे मला तिकडे जावे लागेल, मला परवानगी आहे का? यावरती आता जज साहेब म्हणतात, ठीक आहे तुम्ही जा. मग अंकुश निघून गेल्यावरती जज साहेब अबोलीकडे मोर्चा वळवतात आणि अबोली मॅडम तुमच्या तुम्ही नक्की वकीलच आहात ना? म्हणजे वकिलांच्या याच्यामध्ये हे असे पुरावे ग्राह्य धरले जात नाहीत हे तुम्ही विसरलेत वाटते, नक्की तुम्ही वकीलच केलेत ना? असं म्हणत अबोलीचं खच्चीकरण करतात आणि आता ते म्हणतात, खरं तर सिनियर आहात तुम्ही मला देशपांडे सर. देशपांडे सर, तुम्ही मला सिनियर आहात, पण या सगळ्यामध्ये मला तुमची ही केस लढायला लागते. तुम्ही या सगळ्यामध्ये का बरं का बरं तुम्ही राज म्हणजे ह्या पदाचा राजीनामा दिलात या एका वकिलाच्या आरोपावरून? यावरती देशपांडे म्हणतात, नाही नाही, म्हणजे तुम्ही ना माझ्या बाजूने असा कोणताही विचार करू नका. ही केस ना सगळ्यांच्या पद्धतीने लढली गेली पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की अबोली मॅडमना बरोबर चान्स द्या, तुम्ही अबोली मॅडमना चान्स द्या या सगळ्यामध्ये त्यांची बाजू सिद्ध करायला. असं म्हणत अबोलीला पुरावे गोळा करण्यासाठी जज साहेब स्वतः वेळ देतात. त्यावरती नवीन जज साहेब म्हणतात, ठीक आहे, हे बघा, तुम्ही ना पुरावे तर गोळा करा, पण यावेळेला माझ्याविरुद्ध पुरावे गोळा करून मलाच नका अडकवू म्हणजे झालं. अबोलीला वेळ मिळाला जातो आणि पुन्हा एकदा कोर्ट डिसमिस होतं. कोर्ट डिसमिस झाल्यावरती अबोली बाहेर येते. पुन्हा ती लोक अबोलीवरती आता घाणेरडे आरोप करण्यासाठी पुढे येतात, अबोलीला मारायला पुढे येतात. अबोली शिंदे देव माणसाला एका तुम्ही असं का अडकवताय, केस मागे घ्या. अबोली म्हणते, तुम्हाला आत्ता असं वाटतंय, पण ज्या वेळेला मी केस जिंकेन ना त्यावेळेला तुम्हाला समजेल. पण लोक काही ऐकायला तयार नसतात. अबोलीवरती हात उगारतात. तोच हात उगारलेला थांबवण्यासाठी श्रेयस येतो. श्रेयस अबोलीवरचा हात उगारलेला थांबवतो. त्यानंतर श्रेयसला अबोली म्हणते, thank you खरंच, म्हणजे तू प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी उभा राहतो. श्रेयस म्हणतो, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही अबोली. अबोलीला हसू येतं. त्यावरती श्रेयस म्हणतो, हसायला काय झालं, मी खरंच सांगतोय, मी तुझी साथ कधी सोडणार नाही अबोली. असं म्हणत श्रेयस आता अबोलीला साथ देण्याचं ठरवतो. मग अबोली घरी येते. घरी आल्यावरती अबोलीसमोर एक वेगळं सत्य येतं. अबोली म्हणते, सर काय झालं, फिंगरप्रिंट्स आले का? अंकुश आता एकदम भयभीत होऊन अबोलीकडे पाहायला लागतो. आता त्या चाकूवरचे फिंगरप्रिंट्स आणि देशपांडेंचे फिंगरप्रिंट्स मॅच होणार का? आणि अबोलीच्या हातामध्ये भरभक्कम पुरावा येत ती कोर्टासमोर देशपांड्यांना आता मात्र दोषी सिद्ध करू शकणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.